युट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील तमाम जे आपले विद्यार्थी आहेत त्यांचं मी स्वागत करतो. बघा, आज आपल्यासोबत सुजय खेडकर सर जोडले गेलेले आहेत आणि आजचा लाईव्ह घेण्यापाठीमागचं एकमेव कारण म्हणजे आज त्यांनी माननीय मंत्री पंकजाताई यांना निवेदन दिलेलं आहे. पण हे निवेदन कशा संदर्भामध्ये होतं, नेमकं भेट झाल्याच्या नंतर ताई काय बोलल्या, भरती होणार की नाही, या सगळ्या गोष्टींचा उत्तर हे आपले आज सर या लाईव्हच्या माध्यमातून घेऊन आलेले आहेत. तर नमस्कार, तुमचं एकदा इंट्रोडक्शन द्या सगळ्यांना, एकदा तुमचं संपूर्ण काय आहे ते एकदा सगळ्यांना कळू द्या सर.
नमस्ते, आवाज येतोय सर? नमस्कार सर्वांना.
आवाज कमी येतोय सर तुमचा थोडासा.
आवाज थोडा रेंज प्रॉब्लेम आहे सर.
हा बोला बोला, तुमचं इंट्रोडक्शन इंट्रोडक्शन द्या सर.
अं, ना ओके ओके माझं नाव खेडकर सूर्यकांत आश्रमा, राहणार राळेसंगवी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. मी आज आपल्या पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांना भेटलो. आपल्या संघटनेचे जे काही निवेदन होते, अं, आपल्या लहाने सरांनी जे दिलेले होते ते संदर्भ आणि पाठीमागले जे आर आणि एक अं, हांडे अं, हांडे सरांनी एक आम्हाला टाकला, ते पूर्ण प्रिंट काढून माननीय ताई साहेबांना देण्यात आला. तर ताई साहेबांनी सांगितलं यावर आवाज येतो का? आवाज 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 येत नाही का?
त्या कीर्तन जे चालू आहे ना सर, तिथून थोडं दूर जा, थोडं दूर जा कुठेतरी.
दोन मिनिटं थोडं आहे ना, दूर जातो मी. आता इथं किती जरी दूर गेलो ना तरी आवाज येणारच. आवाज येतोय का आता? येतोय का आवाज?
बोला बोला सर, आता बोला. ते कीर्तनामुळे ते आवाज घुमणारच आहे तिथं.
हा, हे कीर्तन चालू इथं.
सिंगल म्हणायची.
हा हा
तर ताई साहेबांना भेटल्यास नंतर ताई ताई साहेबाला बोललो भरती संदर्भात.
सर्वात राम देहात ही बुद्धी सर्वांच्या हृदय मी अमुक आहे.
तर ताई साहेबांनी सांगितलं की भरती प्रोसेस चालू आहे, अं, चालू आहे आणि त्या निवेदन तुमचे मिळाले आहेत, सर्व बरेच निवेदन भेटले.
बुद्धी ही वस्तू का
तर या संदर्भात आपण सर्वांनी एकदा अं, मुंबईला यावा आणि प्रत्यक्ष बोलावा, ताईचं म्हणणं असं होतं.
राम नाही असं कोणीच नाही. रावणाच्या सुद्धा हृदयात कोण बसलाय? रामच
नंतर मला ताईच्या पीएचा पण फोन आला हे घरी आल्याच नंतर, तर निवेदन पाहिल्यावर त्यांना नंबर वगैरे दिलता.
राम आहे. राम म्हणजे सुख, राम म्हणजे आनंद.
तर त्यांना मी वेळ मागितलेला आहे. खेडकर अं, दीपक खेडकर पी आहेत, ते म्हणला त्यांना सांगितलं तर वेळ द्या, तर पुढल्या आठवड्यात वेळ देतो म्हणले तुम्हाला.
मग आपल्याला आनंद का मिळत? आपल्या सगळ्यांच्या हृदयात राम बसलाय, मग आनंद का मिळत नाही? आहे, पण तो प्रगट झालेला नाही.
तर याच्या संदर्भात जे काय आपले विद्यार्थी असतील यांनी आपण वेळात वेळ काढून एक दिवस ताईंची भेट मुंबईत झाली पाहिजे.
आहे पण आपल्याला माहिती नाही. आहे पण तो आवृत्त झालेला आहे.
त्याच वेळेस आपल्या नियोजन पुढं रूपरेषा ठरवू आणि लहान सरांच्या मार्गदर्शनाखाली काय असेल ते आपण करू पुढची प्रक्रिया.
कोणामुळे? रावणामुळे. विठ्ठल
तर सगळ्यांना एक माहिती होऊ द्या की तुम्ही किती वेळ तिथं वाट पाहिलात ताईंची, कारण
एका माणसाने मला विचारलं, महाराज पूर्वी रावण होता, त्याला मारण्याकरता
मी सक
प्रत्येकाला एवढं सहजासहजी सगळ्यात म्हणजे सोपं
रामप्रभूचा अवतार झाला,
हा
वाटतंय की बाबा आलं निवेदन दिलं, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यासाठी किती तास वाट बघावी लागते.
रावणाला मारलं, आता दरवर्षी राम जन्म कशाला करायचा, एवढा खर्च करायचा असा
एखादे मंत्री असेल, एखादे आमदार असेल, याचे उंबरठे सुद्धा झिजवावे लागतात आपल्याला. आणि बाकीचे जे रिडिंग मध्ये बसून विद्यार्थी बोलतात की
सर मी सकाळी सात
का करणार आहे त्याला?
काय होईल, यांनी सहज निवेदन दिलं असेल, हे पण एकदा सांगा तुम्ही किती वेळ वाट पाहिली आणि ते भेटीनंतर नेमकं पंकजाताई किती पॉझिटिव्ह होते त्या बाबतीमध्ये.
मी त्याला बाबा पूर्वी रावण होता आता नाही असं समजायचं काही कारण नाही. रावण म्हणजे कोणी व्यक्ती नाही, रावण ही वृत्ती आहे.
सर मी साधारणतः अकरा वाजता बीडमध्ये गेलतो, कारण की आम्हाला टायमिंग माहीत झालं होता ताईचा अं, बीडमध्ये आल्या आता एक वाजेपर्यंत बीडमध्ये आल्यात, पण आम्हाला वेळ कमीत पाच वाजले होते, पाच सव्वा पाच वाजता आमची भेट झाली.
रावण म्हणजे दुर्गुण आणि राम म्हणजे सद्गुण. हे दुर्गुणांचा आणि सद्गुणांचं सारखं युद्ध आपल्या अंतःकरणात आहे.
आम्ही अकरा वाजल्यापासून वेट करत होतो, विश्रामगृहामध्ये बसलो चार वाजेपर्यंत.
कधी दुर्गुणांचा सद्गुणावर विजय होतो, कधी सद्गुणांचा दुर्गुणावर विजय होतो.
नंतर ताई आल्याच नंतर आम्हाला तिथं पण भेट झाली नाही. नंतर दुसरा एक का- कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये आमचे एक मित्र येतं, त्यांच्या मार्फत आम्ही ताई साहेबांची भेट घेतली.
सद्गुणांचा दुर्गुण दुर्गुणावर विजय झाला तर सुख मिळतं, दुर्गुणांचा विजय झाला तर माणसाच्या जीवनात दुःख येतं.
भरपूर दिवसच गेला आमचा पूर्ण. म्हणजे कुठल्याही गोष्टी सहज सहज भेटत नाहीत हे मान्यच करावं लागेल सर, कारण की आपण जर कुठं गेलो किंवा पाच मिनिटात दहा मिनिटाचं काम नाही ते, अरे एवढ्या मोठ्या मंत्र्याला भेटायचं आणि सहज सो आणि ताईच्या ताईने ज्यावेळेस ते निवेदन घेतलं पाहिलं त्यावेळेस ताई त्याच्यावर एकतर पॉझिटिव्ह असल्यासारखं वाटतं, त्यांच्या चेहऱ्यावर पूर्ण ते वाचलं त्यांनी.
म्हणून जोपर्यंत मनात हे दुर्गुण आहेत तोपर्यंत आपल्याला रामजन्म साजरा करावा कधी कोणता दुर्गुण येईल काय सांगता येत. कीर्तन झोप लागायला लागली की समजायचं कुंभकर्ण आला. दुसऱ्याच्या घरात भांडणं लावण्याची वृत्ती आली की मंथरा,
दोन्ही बी निवेदन दिले ते मी, जे एक, अं, तेरा मा- डिसेंबर दोन हजार चोवीस एक जी आर तो एक, तुमचं ते दिलेलं संघटनेचे निवेदन एक, आणि हांडे सरांनी टाकले तिन्ही पण ताईने ते वाचन केले आणि पाहिले.
कारण रामायणात भांडणं कोणी लावली? विनाकारण दुसऱ्याला त्रास देण्याची वृत्ती आली, परस्त्रीकडे पापदृष्टीने पाहण्याची वृत्ती आली, समजायचा रावण आला.
नंतर ते बोलल्या हे प्रोसेस चालू आहे, तुम्ही एकदा आम्हाला अं, सविस्तर आता निवेदन आलेत माझ्यापाशी, तुम्ही एकदा सविस्तर चर्चा करण्यासाठी या.
विठ्ठल विठ्ठल.
आणि त्यांनी पण मला फोन करून सांगितलं.
बरोबर आहे. भरपूर विद्यार्थ्यांना एक आशा लागली होती की नेमकं कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे आणि सुरुवात झालेली आहे.
आणि म्हणून या दुर्गुणांना घालवण्याकरता दरवर्षी आपण रामजन्म.
पण सर या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत काय संदेश पोहोचवणार आहात?
हे दुर्गुण कधी येतील काही सांगता येत
जो फक्त एक निवेदन दिलं म्हणजेच भरती होणार आहे का?
नाही. एक दृष्टांत वाचला होता, उत्तरे
नाही सर,
हे लढा जे आहे आपला चालू, ते
रामायणाचे
नाही.
कुठपर्यंत चालू ठेवला पाहिजे?
हा सर, जोपर्यंत भरती निघत नाही तोपर्यंत ताईला निवेदन असू द्या, आमदार प्रत्येक लोकप्रतिनिधी असू द्या, खासदार असो, कुठल्याही लोकप्रतिनिधी असो, त्यांना आपल्या निवेदनामार्फत आपली भावना त्यांना कळायला पाहिजे.
त्यांचं नाव पंडित रामकिंकर. ते म्हटले मी एका गावामध्ये प्रवचनाला गेलो. उत्तरेत दसऱ्याला रावण जाळण्याची
जोपर्यंत आई सुद्धा लेकराला दूध पाजत नाही का जोपर्यंत ते रडत नाही तोपर्यंत आईला सुद्धा हे नसते.
उत्तर प्रदेशामध्ये दसऱ्याला काय लावतात? रावण तयार करतात.
तशी पद्धती आहे.
मोठा मोठा गवताचा रावण तयार करतात, त्याला ते जाळतात.
आपण जर एक निवेदन किंवा दोन निवेदन देऊन भेटून काही होणार नाही. कमीत कमी तुम्हाला सांगतो, आंदोलन आपली तयारी आंदोलनापर्यंत ठेवायला लागेल.
आपण टीव्ही मध्ये पाहतो दसऱ्याचं चालू. ते म्हटले मी प्रवचनाला गेलो, कार्यकर्ते आले आणि म्हणायला लागले, महाराज चला मी रावण जाळला.
माझ्या आज आजच्या याच्यानुसार तरी म्हणजे ताईचे पी असतील ते असतील किंवा ताई असो कोणी असू द्या, कोणताही मंत्री असू द्या, आपण ते आंदोलन किंवा त्यांना आठ आठ दिवसाला फॉलो व्हायला पाहिजे.
बरं का महाराज, एवढ्या पंचक्रोशीमध्ये जेवढा मोठा रावण नव्हता तेवढा आमचा रावण होता.
त्याच वेळेस कुठली तरी गोष्ट होऊ शकते. असं सहज सहज एका निवेदनावर दोन निवेदनावर काही शक्य होणार नाही.
ते म्हटले तुम्ही रावण जाळला पण बाहेरचा जाळला नाही, पहिला कोयला रूपी आत रावण होता आणि तो जाळला.
म्हणजे तुम्हाला मला एक सांगायचंय, कमीत कमी आपल्याला आज आज निवेदन दिलं म्हणजे आता उद्या पण अंबाजोगाईमध्ये तिथं निवेदन दिलं पाहिजे, सारखं त्यांना त्याच्या टॉर्चर व्हायला पाहिजे.
म्हणजे परमार्थात सुद्धा आता
ह्या गोष्टी आपल्यापर्यंत येतात.
कारण त्यांनी जी आर काढून दहा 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 दोन हजार चोवीस ला जी आर आलेला आहे पुनर्रचनेचा.
सुरू झाली.
आता जवळजवळ ते तीन महिने आणि हे चौथा महिना चालू आहे.
जी नको आहे. परमार्थात सुद्धा काय झाले, आम्ही सांगितलं गड्यांचा भगवत कारण त्याकरता सांगतात महाराज कीर्तन चांगलं पटलं
सात महिने उलटून गेलेत, अजून त्याच्या एवढे म्हणावं तेवढी अजून परिस्थिती चालू नाही. जर झाली असती सहा महिन्यात तर भरती अं, प्रक्रिया चालू झाली असती.
वचन सुद्धा तुमच्याकडे नाही, आमच्या पणजीला येणार ते गडाचं सुरू होता, तुमच्याकडे तसं नाही वाटत आहे तमाशा वगैरे नाही ना, गावोगावी तुमच्याकडे तमाशा आमच्या पणजीला बघा, गावोगाव तमाशा.
त्यांचं आता एक पाठीमागे त्यांनी जी आर काढलाय, अस्थायी पदाला अं, पद म्हणजे वाढ दिलेली आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतंय एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पद भरतीची काही कुठली जाहिरात येणार नाही. कारण ते जी आर आला, त्या जी आर नुसार सांगतो.
मी म्हटलं साहेब असं का म्हणता, कीर्तन गोठलं पाहिजे, युवा कीर्तन काय तमाशा आहे का?
आणि ताई पण फक्त म्हणल्या प्रोसेस चालू आहे. त्या म्हणल्या नाहीत की उद्या जाहिरात येईन, असं प्रोसेस चालू.
कीर्तन हे आपल्या उद्धाराचं साधन आहे, मनोरंजनाचं साधन आहे.
प्रोसेस काय ते एक वर्ष दोन वर्ष असेच, पण त्यासाठी आपला आंदोलन करण्यापर्यंत आपले हे गेलं पाहिजे.
ते म्हटले अहो काय झालं,
प्रयत्न आपण आंदोलनापर्यंत जायला पाहिजे.
दोन महिन्यापूर्वी चाळीस हजार त्यांच्या नाकावर खेचून आम्ही वरल्या
आपण असं सहज शक्य हो- भरती निघणं शक्य नाही.
मुलांची मानसिकता आहे का सर आंदोलन करण्याची? कारण सगळ्यांना माहित आहे नऊ वाजून पंधरा
पण
मी हात जोडले, म्हटलं बाबा
मिनिटाला लेक्चर होतं, पण फक्त वीस
हं.
कीर्तन सप्ताह याच्याकरता एक काय दहा करा सप्ते,
मुलं ऑनलाईन आहेत सर. याच्यातून काय बोध घ्यायचा नेमका आपण?
हा बा, जोपर्यंत तुम्ही बाहेर पडणार नाहीत, आंदोलनासाठी येणार नाहीत, बिल्डिंग मधून बाहेर येणार नाहीत, तोपर्यंत या गोष्टी शक्य होणार नाहीत.
रागद्वेष वाढवण्याकरता नको, कमी करण्याकरता करा. विठ्ठल विठ्ठल.
आणि दुसऱ्याने का तुमच्यासाठी लढावं, दुसऱ्याने का तुमच्यासाठी हे करावं? तुम्हाला स्वतःची जर गरज असेल, तळमळ असेल, तर तुम्ही स्वतः एक दिवस आपल्या याच्यासाठी द्या.
काय चाललंय वरचे हात झालं कीर्तन करा.
भविष्यासाठी तुमचे काय वीस वर्ष तीस वर्ष सर्व्हिस करायची ना, त्याच्यासाठी एक दिवस तुम्ही दोन दिवस द्या आयुष्यातले.
त्याने अंग त्याच्या नाकावर खेचून दुसरा नाही.
ते जर दिले तर तुमचे पुढचे दिवस नाही.
त्यांनी वीस हजाराचा आणला का चाळीस हजार.
गव्हर्नमेंटचं काय आहे, एवढे सहज सहज आता बघत असताना एमपीएससी असू द्या, बाकीच्या सर्व सेवा असू द्या, काय आंदोलन केल्याशिवाय त्या पद भरत्या होत नाहीत.
अरे कीर्तन बसून ऐक, नामस्मरण कर, चिंतन कर.
आपल्या तर झिरो म्हणजे झिरो पॉईंट मध्ये सुद्धा आपण काहीच नाही त्याची तयारी, झिरो पॉईंट सुद्धा नाही.
त्या वा जे गेलेले लोक आहेत ज्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आपण कार्यक्रम करतोय, काय म्हणत असतील?
आपण तयारी करायला पाहिजे. आणि एकत्र माझ्या मतानुसार सर्व जिल्ह्यामध्ये एक दोन किंवा तीन एक प्रतिनिधी नेमून आपण नियोजन करावा.
म्हणून लक्षात ठेवा, परमार्थात आपलं आपण आपलं सोडून परमार्थ करायला पैसे देऊन नरकाला जाण्याची व्यवस्था आहे.
माझं एक वैयक्तिक मत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आपल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये, नंतर मग विभागावाईज एक करा, त्याशिवाय नियोजन होणार नाही सर.
विठ्ठल विठ्ठल.
विभागावाईज एक करा आणि प्रत्येक जिल्ह्यातून दोन दोन तीन तीन प्रतिनिधी घेऊन नियोजन व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्याला तळमळ होत नाही आपला भरती प्रक्रिया असेल, जर दुसऱ्याच्या गावात शिवाजी जन्माला आपण दुसऱ्या जगात, अशी जर पद्धत आपण केली तर हे शक्य गोष्ट होणार नाही बघा.
पूर्वी जी मंडळी होऊन गेली त्या शिस्तीची मंडळी होती. त्यांनी हे लावू नये.
स्वतःहून आपण काहीतरी करायला पुढाकार घ्यायला पाहिजे.
आज आपल्याला हे सगळं भव्य दिव्य वातावरण दिसतं.
बरोबर आहे सर.
निगमानंद महाराज हे त्यांना दूरदृष्टी होती.
तर मी पेपर चाळत होतो त्यावेळेस एक बातमी पाहिली आपल्या पशुसंवर्धन विभागाच्या संदर्भामध्ये.
अगदी बंकट स्वामी महाराजांच्या पासूनची परंपरा, त्यांनी सगळी मंडळी सांभाळली, गुणीजन मंडळी सुद्धा सांभाळली.
जवळपास दहा गावांचा कारभार हा चार जणांवर आहे.
मी सकाळी ज्यांच्या घरी जेवायला गेलो होतो त्या वरूरला, ते विशारद गायक आहेत माझ्याबरोबर भागवताला असतात, अण्णा महाराज.
म्हणजे एवढी वाईट अवस्था असताना सुद्धा सरकारची मानसिकता का नस नाही नेमकं भरती करण्याच्या संदर्भामध्ये, आणि सरकारची एवढी उदासीनता कशामुळे आहे हा बी प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
ते म्हटले चला, ते बसले बसले त्यांनी सांगितलं, ते म्हणले मला असा महात्मा मी अजून कधी पाहिलाच नाही.
तुम्हाला काय वाटतं, आजच्या भेटीच्या नंतर भरती होईल की फक्त आश्वासन मिळेल सर?
आपण जर असेच निवेदन दिले सर, तर फक्त आश्वासनच मिळेल, भरती शक्य नाही.
अगदी शाटटिंग कमवत. आणि त्या काळात म्हटले त्यांना गुणीजनांनी सुद्धा एवढी आवड होती की सुरेशजी वारकरी त्यांनी सुद्धा विठ्ठल विठ्ठल.
त्याच्यासाठी आंदोलनाचा लढा उभारणे हाच एकमेव पर्याय आहे. आणि जोपर्यंत आपण हे करणार नाही तोपर्यंत गव्हर्नमेंटला दोन हजार तेवीस ची भरती जे झाले जिल्हा परिषद आणि पशुसंवर्धन विभागाचे, त्याच्यातले काही आता रिक्त जागा माजी सैनिकाची जागा होत्या, ते कन्व्हर्टेडचा राऊंड चालू आहे सध्या. अजून दोन वर्ष म्हणजे आता दोन वर्ष झाले, तेवीस ला निघाले भरती, पंचवीस चालू आहे अजून पुढे ऑगस्टला पंचवीस, दोन वर्ष होईल.
रामाला आपल्याला प्रकट करायचंय. राम म्हणता रामाची होईजे,
एक भरती प्रक्रिया जर दोन दोन वर्ष चालत असेल तर एक पंचवार्षिक भरती प्रक्रिया होऊ शकत नाही ना.
दोन वर्ष आणि पासून पुढे दोन वर्ष भरती प्रक्रिया होत नाही. जे सत्तावीस अठ्ठावीस ते एकोणतीस लाच उजेड होत बघा भरती प्रक्रिया व्हायला. त्यामुळं आणि आता एक तर त्यांनी लाडका भाऊ योजना आणलेली आहे.
बरोबर
आणि लाडका भाऊ मध्ये आपले पशुसंवर्धन जे आमचे बांधव आहेत ते सगळे त्याच्यामध्ये का- बरेच जण काम करतात. त्यांच्या एक कर्मचारी जागा त्यांना माहिती आहे आपलं काम भागून जात आहे, काही गरज आवश्यकता लागत नाही. एका कर्मचारी दोन कर्मचारी जरी असले तरी आपला दहा हजार रुपयामध्ये एक माणूस व्यक्ती भेटते, त्याच्याकडून ते काम करून घेतात. त्यामुळे त्यांची मानसिकता नाही. आपण त्यासाठी काहीतरी सर्वांनी एकत्र येऊन नियोजन करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे सर. आपलं युट्यूबच्या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना सांगणं असतं की बाबांनो जागे व्हा, जोपर्यंत जागे होणार नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला तुमच्या मदतीला येणार नाही. तर प्रत्येकाला तुम्ही जसं म्हणतात की बाबा की उभा जन्म जन्मावा ते आमच्या घरी, असा विषय कुठेतरी झालेला आहे.
ऐसे सुख वचनी
आणि जोपर्यंत पोरांनी पुढाकार घेणार नाही तोपर्यंत कोणतीच गोष्ट शक्य नाही. प्रत्येकाला असं वाटायला की बाबा भरती तर निघावी, पण भरतीसाठी कुणी इनिशिएटिव्ह घ्यावा हे बी तेवढं महत्वाचं आहे. असं झालंय सर, एखादं समजा ट्विट ट्विट करायचं म्हणलं आणि ते जर ट्विट केलं तर त्या हजार मुलांच्या ग्रुपमधून फक्त पन्नास किंवा वीस मुलं ट्विट करतात, एवढी शोकांतिका आज आपल्याला पाहायला मिळते. याला नेमका सर जबाबदार कोण आहे? मग पोरांना जर भरती पाहिजे असेल तर पोरं पुढं काय येत नाही? आणि जर अशी परिस्थिती राहिली तर आंदोलनाला समजा तुम्ही उद्या आंदोलन करणार आहात, सगळ्या गोष्टी करणार आहात, तर तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे समजा एक ठरवलं की बाबा एवढे मुलं येणार आहेत, सगळ्या गोष्टी केल्यात. मी आज ग्रुपला सुद्धा बघतोय की कुठं निधी जमा होतोय, पण त्या निधीसाठी सात आठ जण मुलं निधी देतात, बाकीच्यांना गरज नाही. असं का होतंय सर नेमकं? असं कुठं नेमकं घोडं कुठं पेंड खायलंय?
नाही नाही सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, आपली जोपर्यंत मानसिकता बदलत नाही तोपर्यंत आपण भरती प्रक्रियेमध्ये म्हणजे अजून त्याच्यात विषय म्हणजे आपण डोकं घातल्यासारखंच नाही.
आपल्या जीवनामध्ये रामाला कसं प्रगट करायचं ते तुकाराम महाराजांनी पायरी पायरीने या अभंगात सांगितलं.
आपली मानसिकताच नाही किंवा आपला कुठं काय भेटावं, आपला फक्त दोन रुपये प्रॅक्टिस करायची, आज पाचशे रुपये भेटले, दोनशे रुपये भेटले, याच्यावर जर आयुष्य काढायचं असेल तर मग त्यात आंदोलनात वगैरे नाद लागण्यात अर्थच नाही.
खरंच पाहायला गेलं तर हा अभंग सगळ्या गाथामध्ये नाही. हा अभंग फक्त स्वानंद सुखनिवासी शाहू महाराजांच्या गाथेमध्ये, वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर यांच्या गाथेमध्ये, इतर ठिकाणी हा अभंग क्षेपक मानला जातो.
तुम्ही म्हणजे काय झालंय, आम्ही काय करतो, कुठं जायचं एक अं, हजार पाचशे रुपये एक दिवसाचे आले झाला, त्याच्या विषयी संपत आपला गरज नाही. आणि जे काय लोक करणारे करतात, आंदोलन करणारे करतात, मला काय घेणं नाही. मी माझा फक्त रीडिंग मध्ये बसून बारा बारा चौदा चौदा घंटे मी अभ्यास करून माझे फक्त ज्यावेळेस ऍड येईल त्यावेळेस मी फॉर्म भरून पोस्ट मिळणे, अशी जर मानसिकता असेल सर तर ह्या गोष्टी शक्य होणार नाहीत.
परंतु सद्गुरू तुकाराम महाराज या अभंगावर चिंतन करायचं. मी जे चिंतन वाचलंय ते वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर यांचं चिंतन माझ्याकडे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आजची परिस्थिती गव्हर्नमेंटवर लाडकी बहीण योजना आहे लादलेली, त्यामुळे भरती परिस्थिती एवढी खराब आहे, आर्थिक परिस्थिती, त्यामुळे भरती प्रक्रिया एवढी सहज सहज होऊ शकत नाही.
संत चरण रज लागल्यानंतर आपल्या जीवनात कसा कसा बदल घडतो, संतांचं चरण रज
त्यामुळे आपला वेगवेगळ्या मार्गाने सर्वजण एकत्रित येऊन संघटित होऊन लढा देणे गरजेचं आहे.
संत चरण रजाचा परिणाम जडावर होतो, संत चरण रजाचा परिणाम जीवावर होतो, संत चरण रजाचा परिणाम देवावर होतो.
बरोबर आहे सर. धन्यवाद सर, आपण आमच्यासोबत जोडलात, कारण विद्यार्थ्यांना तेवढं गांभीर्य सुद्धा असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यापर्यंत माहिती जाणं हे आपलं या चॅनलच्या माध्यमातून सगळं काय ते असतं.
जड वस्तूला जर संतांचं लागलं तर त्याच्यात सुद्धा बदल घडतो.
फक्त एकच विद्यार्थ्यांनी करावं की बाबा सगळ्यांनी एकत्र या, जिल्ह्यानुसार तुमची टीम तयार करा आणि वेळोवेळी निवेदन असेल.
आपल्याला सगळ्यांना तुकाराम महाराजांचं चरित्र माहिती आहे. तुकाराम महाराज जेव्हा डोंगरावर जायचे,
तुम्ही जसं सांगितलं सर की बाबा पंकजाताईंना मुंबईमध्ये भेटायला सांगितले, पण त्या भेटीची
सकाळी सकाळी उठायचे, भजन करायला डोंगरावर निघून जायचे.
हो सर.
वेळ किंवा तारीख काही फिक्स आहे का सर?
दुपारी बारा वाजता
सर मला पीएनचा फोन आलता खेडकर साहेबांचा, तर त्यांना मी बोललो, तर ते म्हणले तुमचं अं, ज्यावेळेस तुमची प्रोसेस पूर्ण करा आणि मला कॉल करा, विचारा, मी तुम्हाला वेळ देतो.
त्यांच्या धर्मपत्नी भाकरी घेऊन यायचे. पण बरेच वेळ असं व्हायचं की एका डोंगरावर जायचं तिथं महाराज नसायचे, खाली यायचं, दुसऱ्या डोंगरावर यायचं तिथं नसायचे, तिसऱ्या डोंगरावर महाराज.
आणि ते माझ्या त्यांच्यासोबत अं, चांगले संबंध असल्यामुळे ते मला कॉलवर मी त्यांची वेळ मागून घेण्याची माझी जिम्मेदारी राहिली ताईची.
एके दिवशी जिजाबाईंनी महाराजांना हात जोडले आणि सांगितलं, महाराज तुम्ही डोंगरावर जाता, भजन करता, इतक्या वेळा सांगितलं तुम्ही अगरबत्ती तिकीट जात जा, पण जाताना कमीत कमी मला सांगून जा, नाही तर मला घेरा होतो, मला कष्ट होतात.
अं, फक्त तो आपले प्रत्येक विभागातून जर कमीत कमी आपल्या विभागावर दोन दोन प्रतिनिधी तरी या- येणे गरजेचे आहे. दोन म्हणा, तीन म्हणा. आपले जोपर्यंत प्रतिनिधी जास्त येणार नाही संख्या, तोपर्यंत तिथे एक दोन तीन जाऊन उपयोग होणार नाही. आपला मॉब जास्त जास्त दिसायला पाहिजे, कमीत कमी पाच पन्नास तरी लोक तिथं दिसायला पाहिजे.
महाराज म्हणले, अवनी मी कोणत्या डोंगरावर गेलो हे ओळखायचं कसं? त्याच्या संतोला संपलं, देहूच्या बाहेर निघलं तीन रस्ते भेटतात, त्या तिन्ही रस्त्याला कान लावायचे.
त्याच वेळेस त्यांनी पण दखल घेते त्यांना. आणि आ- नाहीतर असं दोन तीन गेले तर ते डबल डबल तेच चेहरे तेच चेहरे, उपयोग होणार नाही ना तिथं सर.
ज्या रस्त्यातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी आला समजायचं मी त्या रस्त्याने गेलो.
सारखे एकच चेहरा जर बघितला ते म्हणते यांनाच गरज वाटाय.
विठ्ठल.
सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे सर.
शेवटी प्रश्न येतो सर डोक्यावर.
संत चरण रजाचा परिणाम बेडावर झाला, लक्षात ठेवा.
म्हणजे मी माझ्या प्रत्येक लाईव्ह मध्ये सांगत असतो की जोपर्यंत तुम्ही एकजूट होणार नाहीत, शासन फक्त डोके मोजतंय, शासनाला बाकी
जनाबाईंनी ज्या गोवऱ्याला हात लावला त्या गोवऱ्यातून विठ्ठल
हो.
कोणत्याच गोष्टीची गरज नाही.
विठ्ठल ध्वनी.
भरती निघायला दोन महिन्यामध्ये भरती होते,
हो सर.
तसा संत चरण रजाचा परिणाम देवावर सुद्धा होतो.
पण त्यासाठी तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. प्रत्येक जर असं म्हणू लागला की आहेत ना सूर्य सर आहेत, त्यांनी आज निवेदन दिलं, ठीक आहे.
भगवान परमात्मा भागवतामध्ये असं म्हणतात उद्धवजींना, माझ्या ठाई जे पवित्रपण ते मज
आज मी आता पाहिलं की अजून कुणीतरी विश्राम शासकीय विश्राम गृहामध्ये सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
हो सर, मित्रच आहे.
भक्ताचे
मी त्याला
हा बोला बोला सर.
येईना, म्हणून मी भक्ता मागे आपण धावे चरण रजवंदाया.
सांगितलं होतं. मित्रच आहे सर माझा तो. मी त्यांना मी पुढे आल्यानंतर परत ताई विश्रामगृहात गेल्या, मग त्यांना सांगितलं होतं तुम्ही निवेदन द्या तिथं.
भक्त चरण रज वंदिता मज एवढी आली पवित्रता, माझी पायवणी वाहे माथा जाण तत्वता सदाशी.
मग त्यांच्याकडे निवेदन वगैरे सगळं पाठवलं, पण त्यांनी परत तिथं निवेदन दिलं. अं, अक्षय कंटाळे आहेत, त्यांनी सुद्धा निवेदन दिलं त्यावेळेस. तर त्यांना पण ताईंनी सांगितलं तुमचं काय असेल हे सगळं चालू आहे, तुम्ही अं, निवांत मुंबईला भेटा या विषयावर सगळं निवेदन यायला लागले.
उद्धवा, अरे माझ्या ठिकाणी जे पवित्रपण आहे ते माझं नाही, माझ्या भक्तांच्या मुळे आलेलं आहे.
तर म्हणजे आज दोन निवेदन गेलेत, उद्या एक निवेदन. म्हणजे ही जर प्रोसेस जशी अशी चेन जर चालू राहिली तरच आपले ते दखल घेतात.
विठ्ठल.
चेन जर तुटली तर ते विषय निग्लेक्ट होऊन जातो. चेन चालू राहायला पाहिजे सर आपली. आठवड्यातून एक दोन तीन निवेदन, आठवड्यातून एक तरी निवेदन व्हायला पाहिजे.
निर्लेख्यम निशांतम निर्वैरम समदर्शनम अनुव्रजाम्यहम नित्यम पूजयेत आंग्रिरेणु
आणि एक शेवटी त्यांना काहीतरी एक अल्टिमेट देऊन हे तारखेपर्यंत, जसं की टीएटी असू द्या, स- शिक्षक भरती संदर्भात त्यांनी एक टीओटीआर असू द्या, तुमच्या आंदोलनाची दिशा ठरवण्या, ते परीक्षा परिषदला सुद्धा परिपत्रक काढून सांगायला लागला आम्ही मे जून मध्ये तयारी करत आहेत, विद्यार्थ्यांना अभ्यासात ठेवा.
त्याच्यावर श्रीधराचार्यांनी गोड टीका केली. म्हणजे भगवान परमात्मा म्हणतात मला पवित्र व्हायचंय, देवाच्या ठिकाणी कोणती अपवित्र आली, अपवित्रता आली.
तसं यांना जर आपण केलं किंवा आम्ही कोर्टात जाणार आहे, तुम्ही भरती प्रक्रिया का करत नाही, तर तर आपण असं काहीतरी केलं समजा काय तुमची आणि आपल्या संघटनेचे काय सदस्य, मला तर एक वाटतं सर, जे काय ग्रुपमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना एका संघटनेचे आपण सदस्य सभासद करून घ्यावा आणि त्या सभासदनुसार त्यांचे फॉर्म ऑनलाईन भरून त्यांची काय तुम्ही फीस आकारायची ती फीस आकारणी करावा आणि ते विद्यार्थी आपल्या संघटनेसोबत येतील, त्यांनी आपण आंदोलन उभारण्यासाठी सहमती स्वतः असतील, गुगल फॉर्म तयार करून त्यानुसार जर नियोजन केलं तर नियो- अजून म्हणजे आपल्याला सोपं होईल.
किती मला वाटतं श्रीधराचार्यांनी असं लिहिलंय, सगळे भक्त भगवान परमात्म्याला माझा आहे माझा आहे असं म्हणतात, पण भगवान परमात्म्याकडून मात्र तारतम्य येतं. असं काहीतरी लिहिलंय त्यांनी. तीच अपवित्रता मग भगवान परमात्मा परत संतांच्या चरण रजाच्या हातात. म्हणून संत चरण रजाचा परिणाम जो आहे तो देवावर सुद्धा होतो. तसा संत चरण रजाचा परिणाम जीवावर सुद्धा होतो. कसा होतो? अभंगाचा पहिला
बोला ना सर माहिती आहे का तुम्हाला?
लागता
त्यांना आता I P L, सध्या I P L चालू आहे. इथं एवढं महत्वाचं लाईव्ह असून सुद्धा ते लाईव्ह कडे लक्ष देणार नाही. सध्या I P L त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्यावर एक पुन्हा ओळी लिहिल्यात काय माहित नाही मला सरांनी, पण खूप छान ओळी आहे. तुम्हाला ते मी आजच्या लाईव्ह मध्ये वाचून दाखवतो बघा. काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला.
Okay sir.
काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा विमल खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रम्मीचे खेळ खेळा म्हणाला. जॅकी सुद्धा गायछाप खातो, तोही तोच म्हणाला. जंगली रम्मी पे आओ ना महाराज हा डायलॉग सुद्धा फेमस झाला. गुटख्यामुळे झारीवाला सुद्धा श्रीमंत झाला. गुटख्यामुळे झारीवाला सुद्धा श्रीमंत झाला. पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला, तरुण मात्र वाया गेला. म्हणजे मला हे सांगायचं सर, आपल्या मुलांना काय कुठं आपलं चुकतंय, आपला मुलगा कोणत्या दिशेनं जातोय हेच त्याला कळत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडतंय, पोरांना एवढी बेरोजगारी वाढलेली आहे, त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला फक्त कोणत्या गोष्टीचं व्यसन लागतंय, काय लागतंय याच्याकडे जास्त बघण्याकडे त्यांचा दृष्टिकोन आहे. या लाईव्हच्या माध्यमातून मला एकच सांगायचंय, सरांनी पण ते सांगितलं, जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत याच्यामध्ये काही अर्थ नाही. जसं सरांनी आज सकाळी अकरा वाजल्यापासून वाट पाहून शेवटी निवेदन दिलं, त्याच पद्धतीनं प्रत्येकानं सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं प्रयत्न सुद्धा केले पाहिजे.
ऐका, लक्ष द्या. संत चरण रज लागल्यानंतर आपल्या जीवनात कसा बदल घडतो महाराज पहिल्या चरणात सांगतात.
येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सर की जर ताई पॉझिटिव्ह असत्या तर भरती दोन ते चार महिन्यामध्ये होईल, परंतु आपला हा लढा तुम्ही तेवढ्याच पद्धतीने लढला पाहिजे.
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय.
जाता जाता सर, या विद्यार्थ्यांसाठी तुमचा काय मेसेज असेल?
संतांचं चरण रज आपल्याला सहज जरी लागलं तरी आपल्या जीवनातली वासना आहे, त्या वासनेचं बीज आणि वासना सगळं जळून जात.
सर, शेवटी माझा एक मेसेज असेल की आपण जे निवेदन आजच सुरुवात केली आहे, हा भरतीची जाहिरात येईपर्यंत आपला लढा थांबला नाही पाहिजे सर. हाच माझा शेवटचा संदेश असेल. मग ते एक एक वर्ष लागेल कालावधी, दोन महिने, चार महिने, सहा महिने, पण जो काय लढा आहे तो कंटिन्यू चालू राहिला पाहिजे जोपर्यंत जाहिरात येत नाही, प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत.
एवढं संत चरण रजाचं महत्व. संत चरण रज सहज का म्हटलेलं आहे?
आणि जर तुम्ही हे आठ दिवसात, दहा दिवसात, एक महिन्यात जर हे बंद केलं तर आपण जी केलेली मेहनत आहे ती सगळं व्यर्थ होईल.
वासना कशाला म्हणतात? वासनेचं बीज म्हणलं संतांच्या सर्वत्र जळतं.
कारण मी सकाळी जर ज्यावेळेस गेलतो दुपारच्या नंतर मला असं वाटलं जायचं, तेव्हा मी एक निश्चय केलता, जोपर्यंत ताईची इथं भेट होणार नाही तोपर्यंत आपण इकडून हलणार नाही.
विठ्ठल.
सहा जरी वाजले तरी आपण जाणार नाही.
पहिला शब्द आहे संत चरण रज.
ते सहा एकच निश्चय पाहिजे, जाहिरात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपला निश्चय दृढ पाहिजे.
कशाला म्हणायचं संत चरण रज?
असं सहजी सहज कुठली गोष्ट सोडून जर चालत चालले नाही पाहिजे.
एक अर्थ आपण सुरुवातीला पाहिला, संत चरण रज म्हणजे संतांच्या पायाची धूळ.
सहजी सहज सोडायचे म्हणल्यास नंतर मग नादीच लागायला नाही पाहिजे, मग लढाई नको.
पण एवढाच मर्यादित अर्थ नाही.
आणि मग जसं पद्धतीने आपण ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस चालत असेल ते उपयोग नाही त्यामध्ये.
संत चरण रज म्हणजे नुसता संतांच्या पायाची धूळ एवढा मर्यादित अर्थ नाही, थोडा व्यापक अर्थ.
करायचं तर शेवटपर्यंत व्हायला पाहिजे सर, म्हणजे शेवट जाहिरात ज्या दिवशी येईल त्याच वेळेस आपले माघार व्हायला पाहिजे.
संत चरण रज म्हणजे काय? तर संतांचा उपदेश, याला संत चरण रज असं म्हणतात.
बरोबर आहे. धन्यवाद सर, आपण आमच्यासोबत जोडलात, विद्यार्थ्यांपर्यंत महत्वाची माहिती पोहोचली.
लक्षणेच्या दृष्टीने, लक्षार्थाच्या दृष्टीने संतांचा उपदेश हेच संतांचं चरण रज आहे.
सगळ्यांनी एकत्र या आणि सगळ्यांनी एकत्र लढून, एकत्र येऊन आपण हा लढा शेवटपर्यंत ठेवत ठेवू.
तुकाराम महाराजांचं चरण रज काय?
जोपर्यंत जाहिरात निघत नाही तोपर्यंत सर्वतोपरी प्रयत्न करून आपण शंभर टक्के आपला लढा त्या मार्गाने चालू ठेवू आणि जाहिरात येईल, सगळ्या विद्यार्थ्यांना नोकरी लागेल याच अपेक्षेने आपण सगळ्या गोष्टी करू.
तुकाराम महाराजांचा प्रत्येक अभंग. ज्ञानेश्वर महाराजांचं चरण रज काय? ज्ञानेश्वरीतले एक ओवी आहे, हरिपाठातला एक एक अभंग आहे.
धन्यवाद सर. सगळ्यांनी चॅनलवर
ओके, धन्यवाद सर. ओके.
आणि नाथ महाराजांचं चरण रज काय असेल तर नाथ महाराजांची ही भूमी.
जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा, कारण हा व्हिडिओ आणि याची माहिती खूप महत्वाची होती.
त्यांचा चरणरज आपल्याला सहज जरी लागला तरी आपल्या जीवनात बदल घडू शकतो.
सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र सर.
विठ्ठल.
धन्यवाद सर.